नमस्कार फ्रेंड्स, मी आली तुम्हाला पुन्हा भेटायला. आपला जो स्टिचिंगचा जो थर्ड पार्ट आहे ब्लाऊज स्टिच करण्याचा, तो आज आपण घेणार आहोत. आज आपण पूर्णपणे ब्लाऊज स्टिच करून घेणार आहोत. तर आज आपण जास्त वेळ न घालवता ब्लाऊज शिवायला घेऊयात, कारण ऑलरेडी हा व्हिडिओ पोस्ट करायलाच खूप उशीर झालेला आहे. तर मग आज आपण अजिबात वेळ वाया न घालवता सगळ्यात आधी आपण ब्लाऊज शिवणार आहोत.
चला तर मग आता आपण ब्लाऊज शिवायला सुरुवात करूयात. ऑलरेडी आपल्या व्हिडिओला फारच लेट झालाय, सो आपण आता पटपट करूयात स्टिचिंग. पहिले मी बाही तर करून घेते. आपण मागच्या वेळेस ठेवून घेतलेलं होतं लेफ्ट अँड राईट, सगळे आपण पार्ट्स अगदी व्यवस्थित ठेवून घेतलेले होते, लेफ्ट साईड राईट साईड. आणि आता आपण पटपट टिपा मारणार आहोत. ते ठेवल्यामुळे आपल्याला खूप लवकर आपलं ब्लाऊज होणार आहे. आणि आता तुम्ही म्हणाल की मॅडम ते ब्लाऊज तर रेड कलरचं होतं, हे ग्रे कलरचं आहे. ॲक्च्युली ते कस्टमरचं होतं, त्यांना घाई होती, त्या तर घेऊन गेल्या. आता हे दुसरं सेम त्याच मापाचं ब्लाऊज आहे, तेच आपण स्टिच करतोय. झाली आपली आता टीप देऊन. आणि आता आपण या सगळ्याला देणार आहोत दाब टीप. तर इथे आपण दाब टीप देऊन घेऊयात. दाब टीप ही अशी साईडला अस्तरवरच आली पाहिजे, अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही इथे. आणि हे सगळे पार्ट्स जे आहेत ना आपले, ते आपण उलट्या भागावर ठेवले, म्हणजे कपड्याचा जो सरळ भाग आहे त्यावर आपण अस्तर ठेवलेले आहेत सगळेच. जो आता आपण स्लीव्ह केली, पाठीचा भाग केला, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि व्हिडिओ प्लीज स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे अशाच प्रकारे आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाऊ. पूर्ण ह्याला 5 नंबरच्या टिपा मारून घेऊयात, म्हणजे आपलं अस्तर हे असं परफेक्ट बसेल, अस्तर आपलं हलणार नाही, म्हणजे वरच्या कपड्याला असा घोळ वगैरे येणार नाही, आपलं अस्तर असं परफेक्ट बसेल. अशा पद्धतीने याला 5 नंबरच्या टिपा मारून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे आपण पूर्ण ह्याला 5 नंबरच्या टिपा मारून घेऊयात. आता इथे हे थोडंसं कमी पडतं, मी काही जॉईन नाही केलेलं, कारण ते असं फिटिंगमध्ये जाणार आहे, त्यामुळे अशा प्रकारे याला पूर्णपणे 5 नंबरच्या जर तुम्ही टिपा मारून घेतलाय तर वरचं कापड हे गोळा झाल्यासारखं दिसणार नाही. आता आपण घेतोय फ्रंट पार्ट रेडी करायला. तर या कटोरीच्या याला सुद्धा आपण असं पूर्णपणे गोलाकार असे 5 नंबरच्या टिपा मारून घ्यायच्या आहेत. आपण ऑलरेडी उजवा साईड आणि डावा साईड दोन्ही व्यवस्थित ठेवून दोन्ही बाजू करून घेतलेल्या होत्या, कारण की इथे चुकतात तुम्ही आणि मग ते पुन्हा उसवणं पुन्हा करणं या गोष्टी नको आहेत आपल्याला, त्यामुळे आपण हे आधीच दोन्ही साईडचं ठेवून घेतलेलं आहे एकमेकांवर, अस्तर आणि मेन फॅब्रिक. अशा पद्धतीने आपण कटोरीला पूर्णपणे 5 नंबरच्या मारून घेतोय. आता या साईडला जो आपण एक्स्ट्रा एक्स्ट्रा कपडा घेतलेला होता थोडा थोडा, तो आपण कट करून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित असं मापामध्ये ह्याला कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जो काही एक्स्ट्रा कपडा असेल तो पूर्णपणे काढून वेगळा करायचा आहे, म्हणजेच काढून टाकायचा आहे. कटोरीचा टक्स मारून घेऊयात. आता आपण ही कटोरी अशी पूर्णपणे टोकाला टोक लावून फोल्ड करून घ्यायची आहे. त्यानंतर इथून घ्यायचं आहे आपल्याला 1.25 इंच, 1.25 ते 1.5 इंचाच्या आसपास आपण घेतला इथे 1.25 इंच आणि असा क्रॉसमध्ये घेतोय आपण 2.25 इंच आणि हा आपण टक्स मारून घेणार आहोत. हा इकडनं 1.25 ते 1.5 इंच घ्यायचा आहे आणि उभा 2 इंच, 2.25 इंच, 2.5 इंच, जशी उंची असेल त्याप्रमाणे असेल ते. तर आता मी इथे 2.25 इंचाचा घेतलाय टक्स. अशा पद्धतीने आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. ब्लाऊजमध्ये एक्झॅक्टली माप हे कोणी सांगू शकत नाही, कारण ब्लाऊजमध्ये मापही खूप वेगवेगळी येतात. यावरती आपल्याला डबल डबल टिपा मारून घ्यायच्यात प्रत्येक याला. आता आपण हा साईड पीस जॉईन करून घेऊयात. या सुलट्या भागावर, सुलट्या जो साईड पीस आहे सरळ भागावर आपण ही कटोरी अशी उलटी ठेवणार आहोत. आणि उलटी कटोरी जॉईन करताना नेहमी खालून वरती जॉईन करायची, वरतून खाली नाही. तर यासाठीच मी सांगते की व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे ज्या काही छोट्या छोट्या टिप्स असतात त्या सगळ्या तुमच्या लक्षात येतील. अशा पद्धतीने आपल्याला हळूहळू ही कटोरी जोडायची आहे, म्हणजे हा जो गोल आकार आहे तो अगदी व्यवस्थित येईल. अशा पद्धतीने आपल्याला दोन्हीही साईड पीस असे जोडून घ्यायचे आहेत. हे आता आपलं दोन्ही पण शिवून झालंय. आता हे आपण दोन्हीही असं एकमेकांवर ठेवायचंय, म्हणजे सरळ बाजूला सरळ बाजू आली पाहिजे. अशा पद्धतीने हे ठेवून घ्यायचंय. हे ठेवल्यानंतर आपल्याला बटन पट्टीच्या साईडला, म्हणजे जिथे पुढचा गळा आहे, बटन पट्टी आपण जिथे लावणार आहोत तिथे अर्धा इंचाचा असा मार्किंग करून कट करून घ्यायचंय. हा अर्धा इंच असा कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि मग त्यानंतर आपल्याला यू पट्टी जोडायला घ्यायची आहे. पट्टी ही आपण जोडून घेणार आहोत इथे. तर ही अशी इथे ठेवायची आहे आणि थोडीशी पुढे सरकवायची आहे अशा पद्धतीने. मी तुम्हाला यासाठी सांगते की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. अशा पद्धतीने हे थोडंसं पुढे करून आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं शिवण बरोबर येणार आहे. नाहीतर ती मागच्या साईडला सरकते जेव्हा आपण सरळ करून घेतो यू पट्टी.
आता हे आपलं शिवण झाली टीप मारून. आता आपण याला काय करणार आहोत, असं पलटी मारणार आहोत आणि हे जे ब्लाऊजचं पूर्ण आहे ते अशा पद्धतीने गोळा करून याच्यामध्ये टाकून हे जे टोक आहे ते या टोकावर ठेवून आपण शिवणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला त्याचवर टीप मारून घ्यायची आहे, डबल टीप अशा पद्धतीने. असंच आपण दुसऱ्या साईड देखील रेडी करणार आहोत. आता ह्या आपल्या यू पट्ट्या जॉईन करून झाल्या, ते आपण थोडंसं जे टोक पुढे सोडलेलं होतं ते सरळ करून कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता आपण हुकलूक पट्ट्या लावून घेऊयात. ही आहे आपली हुक पट्टी, ही 1 ते 1.25 इंचाची कट करायची आणि उंचीला जेवढं आपल्याला लागेल तेवढं आणि रुंदीला 1 ते 1.25 इंच अशा पद्धतीने ही सुलट्या भागावर ठेवली आहे. बघून घ्या एकदा नीट, सुलट्या भागावर ठेवायची ही आपल्याला अशा पद्धतीने. खालून थोडासा फोल्ड मारायचा आहे आणि पूर्ण आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला इथे दापटीप द्यायची आहे अस्तरवरती. आपण इथे आता अस्तरवर दिली दापटीप. त्यानंतर ही पट्टी आपल्याला पूर्णपणे फोल्ड मारायची आहे. पूर्ण फोल्ड मारल्यानंतर अशी मध्यातून याला टिक मारून घ्यायची आहे. तुम्ही ही हात शिलाई देखील करू शकता किंवा मग टिक देखील मारू शकता अशा पद्धतीने. आता मी ही साईड सुद्धा सरळ कट करून घेते यू पट्टीची आणि इकडे आपण लावणार आहोत लूप पट्टी, म्हणजे ज्यामध्ये तुम्ही हुक अडकवता ती पट्टी. तर ही पट्टी आपल्याला साधारण थोडी मोठी घ्यायची असते, 2-2.5 इंचाची अशा पद्धतीने. ही पहा, तर मी ही पट्टी जो गळ्याचा पार्ट मी कट केलेला होता त्यातच करते आणि याला मी अस्तर देखील लावून घेते. मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्ही सोबत घ्यायचं आहे आणि ही पट्टी लावताना हे उलटं करून घ्यायचं आहे. या उलट्या ह्याच्यावर, उलट्या या मेन फॅब्रिकवर आपल्याला ही पट्टी ठेवायची आणि त्याला टिक मारून घ्यायची. आता ही जी पट्टी आपण शिवून घेतली आहे ती पट्टी आपण अशा पद्धतीने फोल्ड करून या शिलाईवर ठेवायची आहे. या शिलाईवर पुढे जाऊ द्यायची नाही आपल्याला ही पट्टी, एकदम इथेच या शिलाईवरच फोल्ड मारायची आहे अशा पद्धतीने. हे बघून घ्या तुम्ही, इथे पुढे नाही जायचं आहे, कम्प्लिटली या शिलाईवरच घ्यायचं आहे. तर मी या शिलाईवरच घेऊन इथे मध्यातून एक टिप मारत आहे. अशा पद्धतीने आपण मी थोडीशी मध्यंतरी टिप मारतोय कारण की नंतर आपल्याला आय करायचे आहेत मशीनचे म्हणून. आता हे आपल्या दोन्हीही पट्ट्या लावून झाल्यात, हुकपट्टी आणि लूपपट्टी. आता आपल्याला ह्या पट्ट्या अशा एकमेकांवर ठेवायच्या आहेत आणि याचा जे गळा आहे तो व्यवस्थित पद्धतीने सेम कट करायचा आहे. अशा पद्धतीने नॉच मारून घेतली मी, थोडीशी कात्री मारून घेतली आहे आणि मी आता हे दोन्हीही सेम आकारामध्ये कापून घेते, म्हणजे आपल्या पट्ट्या दोन्हीही सेम येतील अशा पद्धतीने. आता आपण हा बॅक पार्ट घेतला आहे, याचा सुद्धा जो काही एक्स्ट्रा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे आपल्याला.
आता आपण बॅक पार्टचे जे आहेत पाटणीचे ते टक्स पॉईंट करून घेऊयात. मी इथून मध्यातून 4 इंच घेते आणि याच मध्यातून या साईडला देखील 4 इंच घेते, तुम्ही इथे बघू शकता. आणि उंचीला देखील आपल्याला 4च इंच घ्यायचा आहे हा. अशा पद्धतीने उंचीला देखील मी 4च इंच घेते. आता आपण हा टक्स मारून घेऊयात. हा टक्स धरताना असा अर्ध्या इंचावरती घेऊन नंतर क्रॉस मारायचा आहे. असे अर्धा इंच घेऊन अशा पद्धतीने तुम्हाला हा टक्स मारायचा आहे. अशा पद्धतीने आपण दोन्ही टक्स मारून घेतोय. डबल डबल टिपा मारून घ्यायच्या आहेत, नाहीतर आपलं ब्लाऊज लवकरच उतरून जाईल. त्यानंतर आपण जॉईन करणार आहोत शोल्डर. अशा पद्धतीने ही सुलटी बाजू पाटणीची ठेवून घ्यायची, त्यावरच ही बाजू अशी सुलटी चिकटेल असं, म्हणजे तुम्हाला वरती उलटी दिसेल. अशा पद्धतीने ही साईड अशी जॉईन करून घ्यायची आहे. आणि साधारणतः अर्धा इंचाच्या वर शोल्डर मार्जिन गेलं पाहिजे, अर्धा इंच आणि एक रेघ साधारण, म्हणजे मग तुमचं शोल्डर डाऊन होणार नाही. तर ही मी जी स्लीव्हजला लेस आहे ती लेस जॉईन करते, अशीच वरतून करून घ्यायची आपल्याला, एक साईड फोल्ड मारून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही अशी जॉईन करून घ्यायची आहे, टिपा मारून घ्यायच्या अशा पद्धतीने. अशा पद्धतीने मी दोन्ही बाह्यांना लेस लावून घेते. लेस होती या ब्लाऊजला. अशा पद्धतीने तुम्ही दोन्ही साईडला टिपा मारून घ्यायच्या आणि ही लेस याला जॉईन करून घ्यायची आहे. आता आपल्या ह्या लेस लावून झालेल्या आहेत. आता आपण स्लीव जॉईन करायला घेऊयात. स्लीव जॉईन करण्यासाठी आपण इथे पहिले एक मध्ये कट मारून घेतला आणि तो मध्यावर ठेवला आणि पहिले आपण बाही चेक करून घेऊयात की आपली बाही परफेक्ट आहे का, तर आहे. तर मग आता आपण इकडनं अशी जॉईन करायला सुरुवात करूयात. कम्प्लिटली अर्ध्या इंचावर तुमचं मार्जिन हे आलं पाहिजे स्लीव शिवण्यासाठी. आणि एकदम हळूहळू स्लीव जोडायची, खूप घाई नाही करायची आहे. आणि न ओढता तुम्हाला ही स्लीव इथे लावायची आहे, कपडा ओढायचा नाहीये. कम्प्लिटली अशा पद्धतीने ही स्लीव्ह आपली इथे पूर्ण व्यवस्थित बसली आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरी स्लीव्ह देखील जोडून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण दुसरी देखील स्लीव्ह जॉईन करतोय. आणि आपण हे बघा, आपण इथे आधीच खुणा केलेल्या होत्या, खोल बाजू कुठे आणि उंच बाजू कुठे. आता ही जी आपण खूण केलेली होती ती पुढच्या साईडला होती खोल बाजू. अशा पद्धतीने आपण जॉईन करून घेतोय स्लीव्ह. पद्धतीने आपल्या दोन्ही स्लीव्ह जॉईन करून झाल्यात. आता आपण साईड जॉईन करायची आहे. अशा पद्धतीने सुलट्या भागावर आपल्याला टिप मारायची ब्लाऊजच्या सरळ बाजूला. अशा पद्धतीने आपण पूर्णपणे टिप मारून घेतोय.
हे झाल्यानंतर आपल्याला इकडनं असा हा कट मारायचा आहे असं व्यवस्थितपणे. आणि त्यानंतर आपल्याला ब्लाऊज उलटा करायचा आहे आणि उलट्या बाजूने देखील आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे पाव इंचावर साधारण. आता आपण ही अशी पाव इंचावर उलट्या साईडला टीप मारून घेतोय अशा पद्धतीने पूर्ण. आणि असंच आपल्याला दुसऱ्या साईडला देखील टीप मारून घ्यायची आहे. आता आपण गळ्याच्या पट्ट्या काढून घेऊयात. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे गळ्याच्या पट्ट्या ह्या नेहमी क्रॉसच काढायच्यात आपल्याला. क्रॉस काढल्या तरच तुमची पायपिंग व्यवस्थित येणार आहे, नाहीतर पायपिंग पलटी पडते. आपल्याला अशा पद्धतीने क्रॉस काढून घ्यायच्यात पट्ट्या. अशा पद्धतीने आपण क्रॉस काढतोय. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं आपल्याला गळ्याच्या पट्ट्या क्रॉसच हव्यात अशा अशा पद्धतीने ह्या ताणतात क्रॉस कापल्या तर, नाहीतर त्या ताणत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला याचं एक टोक वरती एक टोक खाली अशा पद्धतीने आपल्याला हे जॉईन करायचं आहे आणि ही अशी क्रॉसमध्ये टीप मारायची आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला असं जॉईन करायचं की एक टोक वरती एक टोक खाली अशा पद्धतीने, आणि इथून टीप मारायची एकदम. तुम्ही बघत असाल. जर तुम्हाला काही समजलं नाही तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे लक्षात येईल. त्यानंतर आपल्याला इथे साईडला साईड टीप द्यायची आहे जॉईन करून झाल्यानंतर. अशा पद्धतीने बारीकसा फोल्ड मारून घ्यायचा पाव इंचाचा. अशा पद्धतीने आपण हे टोक फोल्ड करतोय थोडंसं आणि आपण हुकपट्टीच्या साईडने लावायला सुरुवात करते मी. थोडीशी पुढे मागे करून घ्यायची मशीन, म्हणजे ते लॉक होऊन जाईल आणि आपली पट्टी निघणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला ही टीप मारून घ्यायची, अगदी एक दाबाच्या अंतरावरच मारायची आहे, पाव इंचाच्या, फार मोठी टीप नाही मारायची आहे.
अशा पद्धतीने आपण ही पूर्ण पट्टी लावून घेतलेली आहे आणि जिथे आपण आय पट्टीच्या जवळ येतो तिथे देखील फ्रंटला थोडंसं फोल्ड मारायचं आहे. अशा पद्धतीने कपडा थोडासा फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे इथे ते लॉक होऊन जातं. हे असं थोडंसं फोल्ड करून घेतलंय मी. आता आपण पायपिंग करायला घेऊयात. बरेचसे लोक असं म्हणतात की मला पायपिंगच जमत नाही, तर पायपिंग अतिशय सोपी आहे. याला फक्त हा कपडा जो तुम्हाला आहे, जो आपण शिवलेला होता, तो असा वरती करायचा आहे आणि त्यावरती हे जी गळ्याची पट्टी आपण लावलेली होती ती अशी फोल्ड मारायची आहे आणि कम्प्लिटली या खाच्यातून तुम्हाला टीप मारायला घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला खूप हळूहळू ही टीप मारायची आहे. थांबत थांबत तुम्हाला मशीन चालवायची आहे, म्हणजे जे तुमचे गळ्याचे आकार असतात गोल वगैरे ते सगळे व्यवस्थित येतात. आता आपण आय करून घेऊयात. आयसाठीच्या आपण ह्या खुणा करून घेऊयात आधी अशा पद्धतीने. पुन्हा असं क्रॉस मारायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पुन्हा कापड वळवून घेऊन सुई खाली ठेवून पुन्हा कापड वळवायचं आहे, पुन्हा थांबायचं आहे, पुन्हा कापड टर्न करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला आय करून घ्यायचे सगळे. अशा पद्धतीने आपण हे मशीनचे आय करून घेतलेले आहेत, क्रॉस क्रॉस. आता आपला सगळ्यात महत्त्वाचा आहे भाग फिटिंगचा, तर तो नक्की व्यवस्थित बघा, न स्किप करता. आता आपण फिटिंग करायला घेऊयात. फिटिंग करताना जर का तुम्ही ब्लाऊजवर माप घेतलेलं असेल तर ते ॲज it इजच घ्यायचं आहे. जसं 5 इंच जर आलेलं असेल तर 5 इंच घ्यायचं आहे. आता इथे माझं 5च इंच आलेलं आहे, म्हणजे मार्किंग मला 5च इंचावर करायची आहे. त्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे. तर ही जी वाढीव पट्टी असते ज्याच्यामध्ये तुम्ही हुक अडकवता ती लूप पट्टी, ती पट्टी तुम्हाला सोडून त्याच्या पुढे अंतर टाकायचं आहे. छातीचा चौथा भाग करायचा आहे. तर छाती किती होती, 32 इंच आणि 32चा चौथा भाग आला आपल्याला 8 इंच. अशा पद्धतीने आपण मार्किंग करून घ्यायची आहे. या साईडला देखील तेच करायचंय. ही साईड पूर्ण धरायची तुम्हाला ही पट्टी. अशा पद्धतीने छातीचा चौथा भाग टाकायचा आहे 8 इंच. दंडघेरा आहे तुमचं 5 इंच.
तर अशा पद्धतीने आपण हे 5 इंच टाकून घेतलेले आहेत, बघून घ्या असं. त्यानंतर आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे, तर ते कसं टाकणार आहोत, ही जी वाढीव पट्टी आहे म्हणजे जी लूप पट्टी आहे ती पूर्णपणे तुम्हाला सोडून द्यायची आहे. ही ज्याच्यामध्ये तुम्ही हुक अडकवता तिथून पुढे तुम्हाला टेप धरायचा आहे आणि पूर्ण कंबर ही मोजून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर आता इथे आले पूर्ण कंबर आली आहे 28 इंच. तर आता आपली कंबर किती होती 26. तर हे जे आलेत आपले 2 इंच एक्स्ट्रा, तर दोनाचा आपल्याला ते 2 इंच जे आहेत त्याचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. दोनाचा चौथा भाग आला अर्धा इंच, तर मग आपल्याला इथून हे अर्धा इंच टाकायचे. जिथून आपण एक टीप मारलेली होती बारीक पाव इंचावर, त्या ठिकाणी आपण अर्धा इंचाची मार्किंग करतोय. अशा पद्धतीने आपण फिटिंग करून घेतलेलं आहे, फिटिंग मार्किंग. त्यावरच आपण ह्या आता रेषा मारून घेऊयात, म्हणजे तुमची टीप जी आहे ती एकदम सरळ येईल अशा पद्धतीने, अजिबात रिंकल्स वगैरे पडणार नाहीत ब्लाऊजला. अशा पद्धतीने सरळ रेघा तुम्ही आखून घ्या. तर आता आपण याच्यावर टिपा मारून घेऊयात. तर याच मार्किंगवर मी टिपा मारून घेते. आणि ह्या वरची आणि खालची साईड जी ही आहे ब्लाऊजची ती लॉक करत जा, म्हणजे तुमची शिलाई उसवणार नाही अशा पद्धतीने.
आपलं ब्लाऊज हे आता पूर्णपणे शिवून झाले, तुम्ही बघू शकता अतिशय फिनिशिंगमध्ये आणि खूप कमी वेळामध्ये आपण हे ब्लाऊज शिवलेलं आहे. आणि जर तुम्हाला ही आमची शिवण्याची पद्धत जर आवडली असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन पण नक्की प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि अशाच पद्धतीने तुमच्या काही रिक्वायरमेंट्स असतील की जसं मला मागच्या वेळेस एक आली होती मेसेज आलेला आहे की 38 साईजचं पॅटर्न कटिंग करून दाखवा, तर मी ते नक्की कटिंग करून दाखवेल वेळेनुसार. आणि अशाच पद्धतीने तुम्ही आम्हाला सांगत जा की मॅडम हे घ्या ते घ्या, तर आम्ही ते नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करूयात. भेटूयात चला पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.